दिल्लीत 'आप'चा गड ढासळला, अरविंद केजरीवालांच्या पराभवावरून अण्णा हजारेंचं चारित्र्यावर बोट, सगळंच सांगितलं. दिल्ली विधानसभा निवडणुकीचे अंतिम कौल आता हाती येऊ लागलेले आहेत. अशातच सकाळपासूनच आम आदमी पक्ष आणि भाजपमध्ये मोठ्या चुरशीचा सामना रंगताना दिसत असताना आम आदमी पक्षाला दिल्लीत मोठा धक्का बसलाय. आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झाला आहे. भाजपचे परवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर मात केली आहे. दरम्यान अरविंद केजरीवालांच्या पराभवावर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी पहिली प्रतिक्रिया देत थेट केजरीवालांच्या चारित्र्यावर बोट ठेवलंय. मी वेळोवेळी सांगत आलो आहे, जैसी करणी वैसी भरणी असा हा प्रकार आहे. अरविंद केजरीवाल हे सुरुवातीला जेव्हा माझ्या सोबत होते त्यावेळी ते फार चांगले होते. मात्र जेव्हा डोक्यात सत्ता, पैसा आणि दारूचं दुकान शिरतं त्यावेळी प्रत्येकाचा ऱ्हास होत जातो. पहिल्यापासून ते जसे राहिले होते तसेच राहिले असते तर आज सत्तेत असते. मी कायम त्यांना सल्ला देत आलोय की चारित्र्य जपलं पाहिजे. आधी ज्यावेळी ते मला भेटायचे त्यावेळेस असं वाटायचं की ते काहीतरी चांगलं करू शकतील. मात्र मधल्या काळात त्यांच्याकडे बघून हा विश्वास नाहीसा झाला. किंबहुना ते पुन्हा सत्तेत येतील की नाही हे आज सांगता येत नसल्याचं विधान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी केलेलं आहे.